नमस्कार श्रोते हो, नर्मदे हर. कालचा दिवस आपण पाहिला सगळा कसा गेला तो. त्यात एक माझा उल्लेख राहिला, त्याचे मी फोटो तुम्हाला टाकलेले आहेत. पण बोलायचं राहिलं की सकाळी निघतानाच पहिलं आम्ही जंतर मंतर बघायला गेलो, जसं दिल्लीला आहे तसं. आणि इथे ते मोठं ते चक्र काढलेलं 21 डिसेंबर आणि 21 जून, सूर्याची किरणं कशी पडतात तिरकी, आम्हाला ते काकांनी सगळं छान दाखवलं समजावून. पण अर्थात मी तिथे कुठे फिरले नाही, कारण मी दिल्लीला पाहिलं होतं जंतर मंतर आणि माझं ठरलंच होतं की मी उगाच कुठेही चालणार नाही, जे मॅन्डेटरी आहे या परिक्रमेत मैया करतात तेवढंच करायचं आणि पाय सांभाळायचा, हा मनात धसका होता. त्यामुळे तिथे मी गेले नव्हते, पण ते काही फोटो दिलेत आणि त्यामुळे त्याचा उल्लेख माझ्या बोलण्यात राहिला. असो, आता आजचा दिवस उगवला 12 नोव्हेंबर 17. आता माझ्याकडे काय पुंजी होती तुम्हाला कळलंच सगळं. आणि आदल्या दिवशी पाहिलेलं SBI ATM, ज्याने मला थोडं छान वाटलं होतं आपलेपणा. सकाळी सकाळी 7लाच मी खाली उतरले आणि ठरवलं ATMवर जाऊन पैसे काढू, पण कसलं काय, ते बंद होतं. आणि मग अगदी आम्ही 9 वाजता नाश्ता करून निघालो कचोरीचा, पण तोवरही ते बंदच होतं. पैसे मिळण्याची आशा नव्हती. मैया म्हणत होती थांब थांब, बघते तू पॅनिक होतेस का नाही होत. आणि निघालो आणि वाटेत पहिलं नवग्रह मंदिरं लागली. खूप छान मोठा परिसर आणि मंदिरं छोटी छोटी, पण 9 वेगळी देवळं आणि प्रत्येक ठिकाणी त्या ग्रहांच्या पुढे शंकराच्या पिंडी होत्या. आणि ती पिंड म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळ्या दिशेने, म्हणजे उत्तराभिमुख, दक्षिणाभिमुख, पूर्वाभिमुख अशी होती रचना. तिथे लिहिलं होतं, पण कारण त्याचं नव्हतं आणि आम्हाला विचारायला कोणी सापडलं नाही की म्हणजे का मंगळाला अशीच का किंवा शनीच्या इथे अशीच का, असं जे की काहीतरी शास्त्राधार असेल, पण तो मला विचारता आला नाही, त्यामुळे ती माहिती देता येत नाही. पण सुंदर मंदिर होतं, तिथे दर्शन आम्ही घेतलं आणि साधारण पुढे 12:45ला आम्ही एका अत्यंत छान ठिकाणी पोचलो. आता तिथे कारण जेवणाची वेळ दुपारी, एकूणच परिक्रमेतली पद्धत अशी होती की सकाळी जिथून निघू मुक्काम होऊन तिथे पहाटे स्नान करायचं. अजून आपली नर्मदा भेटलीच नाही आपल्याला पण, आणि सुरूही नाही झाले परिक्रमा, पण सकाळी स्नान करायचं, तिथून नाश्ता करून निघालो की निघायच्या आधीच आमची संध्या जी कुकबरोबर घेतली होती, सुगरण होती, ती अगदी भराभर सगळा स्वयंपाक करून बरोबर घ्यायची, पाण्याचाही कॅन्स दोन आणि स्वयंपाक असं सगळं बरोबर घेतलं जायचं. आणि मग मध्ये 12-1 वाजता जिथे थांबू तिथं ते सगळ्यांनी सहभोजन करायचं, कुठेही उघड्या जागेवर आडोसा मिळेल अशा ठिकाणी, कुठे मंदिराचा आश्रय घेऊन, असं अशीच पद्धत होती. तर आम्ही पोचलो त्या भोजनाच्या व्यवस्थेकरता. ती जागा होती दगडूबाबा आश्रम, रामघाट. उघड्यावरच पण थोड्याशा सावलीत मोठ्या वटवृक्षाजवळ जेवणाची टेबलं लागली.
10 तारखेला आम्ही निघाल्यापासनं खरं तर प्रथमच आम्हाला नर्मदेचं दर्शन झालं इथे. संध्या खरंच अन्नपूर्णा होती अगदी. जेवण सुंदर बनवायची. जागा शोधल्या जेवणाकरता मी आणि नीता, आम्हाला खाली खाली बसता येत नाही म्हणून आम्ही उंचवटा शोधू लागलो. बाकीच्यांनी मस्त खाली पथारी पसरली. आजूबाजूला छान खारी खेळत होत्या. दोन उमदे घोडे होते. नंतर त्या शेडच्या बाहेर अनेक पायी परिक्रमा करणाऱ्यांच्या चुली म्हणजे निवलेल्या, पण त्या जागोजागी दिसत होत्या. कारण
परिक्रमावासियांच्या सगळ्या चुली आहेत. आम्ही दगडूजी बापू आश्रम अशा ठिकाणी आलेलो आहोत आणि सगळ्यात पहिल्यांदा इथे नर्मदेचं दर्शन झालेलं आहे. फार दूरवर आहे, मी पुढे जाऊन दर्शन मिळवूच आपण. नर्मदा मैयाचं प्रथम दर्शन आज 12 तारीख रविवार दुपारी दगडूजी बापू महाराजांच्या आश्रमात आम्ही जेवायला आलो आहे, झालेलं आहे.
कारण तुम्हाला माहीत असेल परिक्रमेत सदावर्त घेऊन स्वतः शिधा शिजवून खायचा असतो, कुणाच्याही घरात जाऊन राहायचं नसतं. परिक्रमेतले हे नियम आहेत, आपल्याला माहिती आहेत. बाजूला एक मोठा बेलाचा वृक्ष होता. मग त्या पानाचं महत्त्व ह्याच्यावर आमची चर्चा झाली आणि बहुतेक सर्वांनी ती पाने धुवून खाल्ली. मी म्हटलं बेलाचं पान खावं, डायबिटीस करता हार्ट करता चांगलं आहे. सगळ्यांनी ती पानं खाल्ली आणि मग आम्ही बरीचशी तोडून पण घेतली बरोबर, भरपूर अगदी. आणि मैयाच जणू ह्या सगळ्या योजना आखत होती हे आपल्याला पुढे जाऊन कळेलच. तर बरीचशी बेलाची पानं आम्ही घेतली बरोबर. आणि अगदी दुसऱ्या दिवशी आमचा संकल्प होता नदीकाठी, त्यावेळेला ही सगळी पानं आम्हाला उपयोगी पडली सगळ्यांना द्यायला. असो, तिथून निघून 4च्या सुमाराला आम्ही ओंकारेश्वरच्या अलीकडील घाटावरील गजानन महाराज मठावर आलो. फार सुंदर मठ आहे ओंकारेश्वरला गजानन महाराजांचा. म्हणजे अगदी जसं शेगाव प्रति शेगाव, ती माणसंही तशीच, सेवेकरी तशाच युनिफॉर्ममध्ये, तितकीच स्वच्छता, तितकीच शांतता, तितकीच सुंदर सुंदर फुलं आणि बाग लावलेली. काय सांगू तुम्हाला, म्हणजे तिथे आत शिरले ना आणि इतकं मन भरून आलं. ती स्वच्छता, तो भक्तिभाव सगळं बघितलं आणि असं वाटलं अरे महाराज पण आहेत आपल्याबरोबर की. परिक्रमेची सुरुवातच एकदम इतकी सुंदर वाटली मला. त्यांनी परत त्या खोल्या तिथे जिने होते, त्यामुळे पहिल्या मजल्यावर चढायला लागलं आणि मोठे जिने असे छान सगळं बांधलेलं. पण म्हणजे मला पायी परिक्रमेची सुरुवातच आहे असं वाटलं. म्हणजे जरी आम्ही बसने जात असलो तरी, कारण मला त्या पायऱ्या चढायला लागल्या, फार अवघड होतं म्हणजे चढणं आणि उतरणं. पण ठीक आहे, ती सुरुवात होती. खोल्या अगदी स्वच्छ, 3-3 कॉट्स एका खोलीत. नंतर खाली उतरल्यावर मोकळा परिसर, अगदी आल्हाददायक. मंदिराबाहेरील टपरीवरून आधी आम्ही चहा प्यायला आणि मग आत आलो होतो. मग लगेच ओंकारेश्वरकडे नावेने जायचं ठरलं. आता पायाच्या त्रासामुळे नावेत चढण्यापासून खरी माझ्या कसरतीला सुरुवात झाली होती. तसं सांगायचं तर नावेत चढण्यापासून म्हणजे माझी परीक्षाच वाटली मला ही सगळी. आणि मग अगदी चालविशी हाती धरून या असं त्या नावाड्याला मला म्हणावं असं वाटलं. त्या लोकांची खरंच धन्य वाटते. कितीही भलीभक्कम व्यक्ती असो, खेचून आत घेतात किंवा बाहेर काढतात. पण एक मात्र नक्की, नावेत बसून नर्मदा मैयाला स्पर्श केला, पाण्यात हात घातला आणि अगदी दर्शने स्पर्शने पुण्यराशी हे आठवलं. नावेतून बाहेर पडणं म्हणजे आगीतून फुफाट्यात तसं अक्षरशः होतं, कारण निसरड्या पायऱ्या, ओल्या झालेल्या उंच पायऱ्या, आणि ह्या सगळ्यातून मला ओंकारेश्वराच्या दर्शनाला जायचं होतं. सतत त्या पायाचा धाक माझ्या मनात होता. घरचे 2 जिने चढताना मला ढोपरात आणि कमरेत कळा येतात. आता ह्या अशा उंच पायऱ्या मी कशा काय चढणार मला माहीत नव्हतं. पण काय माहीत कुठून बळ आलं, त्या घसरड्या पायऱ्यात त्या नावाड्याने खेचून उतरवलं खरं. आणि मग मी पहिल्या काही पायऱ्या बसून चढल्या अक्षरशः, कारण उंची खूप होती, मी पाय टाकून तर शक्यच नव्हतं. आणि मग नंतर वरच्या ज्या होत्या, जिथे थोडं धरायला होतं बाजूला, तिथे मी धरून पूर्ण पायऱ्या चढून गेले. ही पहिलाच आम्ही गड जिंकला होता. इतक्या पायऱ्या मी कधी चढलेच नव्हते गेल्या कित्येक वर्षात. इतका आनंद झाला असेल ना मला की म्हणजे ही मैयाचीच कृपा हे अगदी. आणि दुसरं अगदी वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर एक सांघिक शक्ती. तुम्हाला माहिती आहे ना, वारीला रोज इतकं न चालणारे वारकरी विठ्ठल विठ्ठल म्हणत सहज 15-20 किलोमीटर चालून जातात आणि त्यांना काही जाणवत पण नाही. नर्मदे हर म्हटलं की अजून जोश यायचा चढायला. आदल्या दिवशीच्या काळभैरव अष्टमीमुळे इथे पण खूप गर्दी होती दर्शनाला, पण तरीसुद्धा उत्तम दर्शन झालं. पण देवाची द्वारी उभा क्षणभरी हे अगदी शब्दशः तिथं खरं ठरलं. उतरणंही तसंच होतं आणि भागच होतं, कारण त्या नावा तिथे उभ्या होत्या, दुसरीकडनं जायचा रस्ता नव्हता. त्यामुळे मग तीच नाव आम्हाला पलीकडे नेणार म्हटल्यावर तशीच कसरत करत उतरले. तिथे आम्ही वर दिवे लावले दर्शनाला, म्हणजे आम्ही चांदीचं पानं आणली होती ठराविक मोठी दर्शनं जी आहेत शंकराची, त्याला ते देता आलं गर्दी असली तरी. तिथेही उरलेल्या बेलात म्हणजे आम्हाला काही बेलाच्या पानांचा उपयोग प्रत्येकाला एक एक पान देऊन करता आला.
आणि असं सर्व दर्शन घेऊन आम्ही उतरलो. आमच्या अतिशय उत्साही अशा दोघी आमच्यातल्या भगिनी स्मिता आणि देशपांडेताई तेवढ्यात पटकन गायब झाल्या होत्या. आणि त्या कुठे वर जाऊन जिथे कारण देवा त्या ओंकारेश्वरासमोर आपल्याला तिथे तेल तुपाचा दिवा नाही करतात आणि आम्ही सगळीकडे लावायला दिवे घेतले होते देवळात, तर त्या पटकन वर जाऊन दिवा लावून आल्या दोघीजणी पळत जाऊन. असं असं स्पिरिट एक लागतं ना वेगळं, तर काहीतरी होतं. म्हणजे आमच्या दिवा आमच्याकडेच राहिले, पण निदान आमच्या ग्रुपकडनं तिथे दिवा लावला गेला होता. मी थोडीशी त्यांच्यावर नाराज झाले होते त्यावेळेला, पण ही सुरुवात होती ना, मैया एक एक धडे शिकवत होती बरोबर असो. आणि मग आम्ही खाली उतरलो आणि परत नावेत बसलो. आता हे नावेत बसताना मी थोडीशी सरावले होते आणि परत एकदा मैयाच्या स्पर्शाने अगदी माऊलीचा मौशार स्पर्श झाल्यासारखं वाटलं. आणि परत एकदा निसरड्या पायऱ्या चढत चढत आम्ही ममलेश्वराच्या मंदिरात पोहोचलो. मंदिर सगळं रिकामं, म्हणजे माणसांची गर्दी नाही. आत फक्त भरून राहिलेलं शिवरूप, चांदीचं बिल्वपत्र, कापूर आरती, रामघाटावरील बेलाची पानं, अगदी सर्व समाधानपूर्वक वाहिलं. या सर्व जी काही माझ्याकडनं गड चढाई झाली ना ओंकारेश्वराची, त्यात स्मिता, विनयाताई, प्रभुदे सगळ्यांचा मला अगदी म्हणजे खूपच मदत झाली. रात्री महाराजांच्या मठातलं जेवायचं, आता खरं रात्रीचं जेवणही संध्या करायची, पण आम्ही आग्रह धरला की मठात जेवणा, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही मठ सोडणार होतो आणि महाराजांच्या दारात यायचं आणि प्रसाद नाही घ्यायचा गजानन महाराजांच्या इथे, जे पचणारीच गोष्ट नव्हती. त्यामुळे आम्ही खूप आग्रह धरला. काका अजिबात तयार नव्हते, पण आम्ही म्हटलं काका आम्हाला द्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे खरं तर मलाच द्यायचं होतं बरं का, कारण म्हणजे हे माझ्याकडनं उत्स्फूर्त येऊन गेलं की जेवण द्यायचं आहे, अरे इथे आपण आलो आहे आणि सुरुवात छान आहे. आणि मग लक्षात आलं, पाकिटाकडे हात गेला आणि लक्षात आलं आपल्या खिशात काही नाही आहे, म्हणजे तिथलं जेवण महाग नसतं, पण आता जी काही पुंजी होती ती ATM मिळेपर्यंत जपायचे. मनात खट्टू झाले थोडी, पण मी जो विचार व्यक्त केला तो सगळ्यांनी उचलून धरला. आणि आम्ही ज्या 6 जणी होतो पार्ल्यातनं गेलेल्या, आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण 6 जणींनी शेअर करून, पण काका म्हणजे काका आणि त्यांचे सहकारी यांना आपण ब्राह्मण भोजन घातल्यासारखं होईल ना आपल्या परिक्रमेच्या सुरुवातीलाच, तर म्हणजे तो आपल्याला आनंद मिळेल, समाधान, सुरुवात छान होईल. आणि अर्थात तिथेच ओंकारेश्वरला संकल्प झाल्यानंतर कुमारिकांचं पूजन यथासांग करायचं असतं, ते काकांनी करवलं होतं. त्यांनी कुठूनशा 5-7 कुमारिका आणल्या होत्या. सर्वांनीच छान छान अगदी वाणं आणलेली होती त्यांना द्यायला, बरोबर आलेल्या बायकांनी खाऊ आणलेला होता, त्यांचं पाय धुणं, औक्षण, दान, अगदी सर्व यथासांग झालं आमचं. आणि या परिक्रमेच्या सुरुवातीला म्हणजे कुमारिका पूजन हे बंधनकारकच असतं बरं का, कारण नर्मदा कुमारिका आहे.
त्यामुळे तिच्याच पाण्याने तिचेच पाय आम्ही धुवून मस्त त्या कुमारिकांचं स्वागत केलं. खूप छान सुरुवात झाली. काकांनी तेव्हा मैयाचा फोटो आम्हाला सगळ्यांना दिला आणि सांगितलं की रोज संध्याकाळी तुमच्या जिथे मुक्कामाशी आलात की तिथं आरती करायची, नर्मदाष्टक म्हणायचं आणि प्रसाद वाटायचा. हा म्हणजे परिक्रमेचा भागच होता एक. निश्चित झालं. रात्री म्हणजे तो दिवस तिथे अशा प्रकारे संपला. आणि आता दुसऱ्या दिवशी पहाटे आम्हाला खरं तर घाटावर आंघोळ म्हणजे पहिली परिक्रमेतली मैयाची आंघोळ किंवा स्नान, मैयात डुबकी मारून हा अनुभव होता. आयुष्यातच नदीत आंघोळ केली नव्हती आणि उघड्यावर तर त्याहून कधी नव्हती. आता बघूया उद्या काय काय होतं ते. दुसरा दिवस 13 नोव्हेंबर. उद्याचं जे काही अनुभव आहेत ते सांगेन आता उद्याच्या भागात. नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.